नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज विषय काय माहिती आहे काय, आज आमच्या बाळाला का नाही बरोबर एक महिना पूर्ण झालेला आहे. आता एक महिना पूर्ण होऊन सुद्धा अजून बाळाचं बारसं काय आम्ही ठेवलं नाही.
ठेवलं नाही, केलं नाही. हम्म.
हां, तर सव्वा महिन्यात बारसं घालायचं म्हणून का नाही यावेळेस आम्ही तेराव्या दिवशी काय बारसं घातलेलं नाही. आणि बाकीच्या आमच्या सगळ्या बाळांचं का नाही मी बरोबर तेराव्या दिवशी बारसं घातलं होतं आणि गोगऱ्या खायला घातलं होतं सगळ्यांना.
ते आहे.
पण ह्यावेळी म्हणलं सव्वा महिन्यानंतर आपण घालूयात म्हणून मंडळी आता महिना तर झालेला आहे, बारशासाठी मस्त मुहूर्त बी बघालोय.
हो.
तर महत्त्वाचा ह्या सगळ्या ह्याच्यात मुद्दा आहे तो म्हणजे बाळाचं नाव काय ठेवायचं.
नाव
गेल्या वेळी तुम्ही बाळाला नाव सुचवलं होतं त्याप्रमाणे आपण कन्येला समृद्धी हे नाव दिलं होतं. तर विषय असा ठरला होता की व्हिडिओ बघताना ह्या व्हिडिओच्या खाली सगळ्यात जास्त एकसारख्या कमेंट म्हणजे एकाच नावाच्या सगळ्यात जास्त जी कमेंट येईल ते आपण नाव ठेवणार. म्हणून गेल्या वेळेस समृद्धी हे नाव जास्त कमेंटमध्ये आल्यामुळं आपण बाळाचं नाव समृद्धी ठेवलं होतं. आता याही बाळाचं नाव मंडळी तुम्ही सुचवायचं आहे. सगळ्या आत्यांनी, सगळ्या मामांनी, सगळ्या आपल्या या यूट्यूब फॅमिलीच्या सगळ्या प्रत्येक सदस्यांचं सग प्रत्येक सदस्यावरच मी जबाबदारी टाकते.
आत्यानी.
बाळाचं नाव तुम्हीच छानपैकी सुचवायचं आहे आणि जे सर्वाधिक कमेंटमध्ये ज्या नावाचे कमेंट सर्वाधिक येईल ते नाव आपण बाळाला ठेवणार आहे. कसं म्हणतेस
होय.
तुम्ही? आता एक मस्तपैकी नाव द्या बरं आणि ते नाव आपण बाळाला ठेवूयात.
होय.
कसं म्हणतेस?
होय.
हां.
आणि समृद्धीच्या वेळी बरेच जणांनी आत्या वगैरे आहे ना चांगलं असं नाव सुचवलं होतं आणि बऱ्याच जणांनी पण भरपूर असं वेगवेगळं नाव दिलं होतं. पण काही जणांचं असं आपण नाव ठेवल्यामुळे त्यांनी नाराज झालं होतं, दादा आम्ही ते नाव ठेवलं होतं, हे नाव ठेवलं होतं. पण समृद्धी हे नाव आहे ना भरपूर जणांचं आलं होतं, त्यामुळे आहे ना आपण ते समृद्धीचं नाव समृद्धीला ठेवलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं ह्यावेळी पण आमच्या बाळाला सगळीजण आहे ना नाव सुचवा आणि त्यातलं म्हणजे सगळ्यांचं म्हणजे जास्त जणांचं कोणाचं कमेंट येतं ना नावाचं ते आपण नाव ठेवूयात.
आणि अगोदर झालेल्या अपत्यांची नावं काय आहेत याला संलग्न असं सुद्धा काही जण मंडळी नाव ठेवत असतात, पण ह्यावेळेस आम्ही ती सगळी जबाबदारी तुमच्यावरच टाकणार आहे.
होय.
एक अर्थपूर्ण छान अशा पद्धतीनं नाव तुम्ही द्यावं आणि ते सगळ्यात जास्त कमेंट जर आले त्या नावाचे तर तेच नाव आपण फिक्स करणार आहे आणि ठेवणार आहे.
आणि लवकरच कळवा, नाहीतर काय करा काय व्हायचं आणि व्हिडिओ यायचं आणि काही जण व्हिडिओ लवकर बघत नाहीत आणि भाषा झाल्यावर त्यांनी नाव सुचवतात.
<laughs>
<laughs> त्यामुळं लवकरात लवकर व्हिडिओ बघा आणि लवकरच नाव सुचवा.
हां,
हे जबाबदारी आपण तुमच्यावर दिलेली आहे, खास करून आत्यावर.
हो
<laughs> आमच्या मुलाला कोण कोण आत्या वगैरे होतात त्यांच्यासाठी हे खास आहे.
अगदी बरोबर आहे.
हो.
तर आता दिवस कमी राहिलेत, एक महिना तर पूर्ण झाला आहे, त्यामुळं पटपट नाव सुचवा म्हणजे आपल्याला ते नाव ठेवता येईल.
हो.
बाळ उठलं काय?
होय, आत्ता उठाल.
बर, नाव नाव म्हणल्यावर उठायला आता तिथे
हम्म. हम्म. काय नाव ठेवणार आहेत विचार करेल.
त्याला मी उत्सुकता लागली आता मला, आत्याने आत्या काय नाव सुचवतात आहे की नाही?
होय होय, ह्या जबाबदारी आत्यावर आहे असते.
हो.
आणि सगळी बघा तुम्ही कुठल्याही मुलांचं बघा, आत्यावर खास हे असते ते नाव ठेवायचं, त्यांच्याकडे जबाबदारी.
हम्म. बरोबर आहे. आत्या जे म्हणेल तेच नाव.
तेच नाव.
हा.
होय. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न पडला असेल, दादा वहिनी तीन मुली झालं तर तेराव्या दिवशीच नाव ठेवलेले ठेवलेले आहेत, तर ह्या मुलांचं अजून का नाव अजून का नाव ठेवलं नाही? आता महिना झाला, सव्वा महिन्यालाच का नाव ठेवालेत? पण ह्याच्यामुळं पण कारण आहे आणि ते तुम्हाला दादा सांगतीलच.
तर मंडळी विषय काय माहिती आहे काय, <clears throat> तुमच्या वहिनींना पाच दिवस तरी म्हणजे बाळाच्या डिलिव्हरीनंतर पाच दिवस तर दवाखान्यातच ठेवावं लागलं.
पाच
त्यात सिझरिंग डिलिव्हरी झाल्यामुळं जास्त दगदग नको आणि हां कुटुंब व्यवस्थापनाचं ऑपरेशनसुद्धा झालं.
आणि त्याबरोबरच ऑपरेशन पण झालं, त्या
त्यामुळं म्हणलं आता थोडंसं उशीर होऊ दे म्हणून ह्या वेळेस तेराव्या दिवशी न बारसं करता आता तुमच्या वहिनींची पण जरा तब्येत सांगितलं हां
चा चांगलं झालं आहे आणि त्यामुळंच आप हे बाळाचं नाव आपण सव्वा महिन्याला ठेवणार.
सव्वा महिन्यात ठेवायचं ठरवलं आहे.
आणि बऱ्याच जणांना अजूनसुद्धा कमेंट येते, अजून वहिनीचं ऑपरेशन केलं आहे का नाही? तर ऑपरेशन सिझरमध्येच ऑपरेशन करून घेतलेले आहे, झालेले आहे. तर त्यामुळं आपण सव्वा महिन्याला नाव ठेवणार आहे, त्यामुळं पटापट नाव सुचवा.
हो चला वाट बघतोय तुमच्या कमेंटमध्ये अर्थपूर्ण नाव काय द्याल ह्याची आता आम्हाला सुद्धा उत्सुकता लागल्या, त्यामुळं पटपट छान छान नाव कमेंट करा. चला मंडळी,
आणि काही जणांचं वेगवेगळं नाव आलेलं असते आणि जास्त कोणाचं नाव येणार आहे ते नाव ठेवायचं आहे. आणि काही जणांना एक एकच नाव सुचवलेलं असतं, पण त्यांनी पण राग मानू नका.
हां आता बरेच नावं येणार आहेत बरं का, एकदम अर्थपूर्ण येणार, कारण शिवांगीच्या वेळी आम्ही बघितलं भरपूर एकापेक्षा एक नावं होती, जी नावं मी सुद्धा वहीमध्ये लिह लिहून ठेवलं, इतकं अर्थपूर्ण नावं गेल्या वेळेस शिवा समृद्धीच्या वेळी दिलेली होती.
हो हो, भरपूर नाव आले होते.
पण पण आपलं आधीच ठरलं होतं की सगळ्यात जास्त कोण एकच नाव सगळ्यात जास्त कमेंट कोण करतील तेच नाव आपण ठेवूयात, म्हणून गेल्या वेळेस समृद्धी हे नाव सगळ्यात जास्त कमेंटमधून आल्यामुळे आपण तिसऱ्या बाळाचं नाव समृद्धी ठेवलं होतं.
हो, त्यामुळं पटापट विचार करा.
<laughs>
यावेळी कोणाचा नंबर येतोय बघूया. <laughs> कुठल्या आत्यांचं नाव म्हणजे सगळ्यांना आवडतं आणि कुठलं नाव आमच्या बाळा कुठलं नाव आहे ना आमच्या बाळाला ठेवणार आहे, त्यामुळं पटापट नाव सुचवा.
चला मंडळी वाट बघतोय तुम्ही काय नाव द्याल बाळासाठी.
होय, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बारशाचा व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल
हा आणि तुर्तास आपण इथंच थांबतोय, वाट बघतोय तुम्ही नाव काय बाळासाठी सुचवाल याची.
आणि पुढं बारशाचा व्हिडिओ नक्की बघा.
चला हो धन्यवाद.
धन्यवाद.